One, two, three, four.
भोपळ्याच्या फुलांची भजी बघणार आहोत आपण. श्रावणात भोपळ्याची फुलं बाजारात विकायला भरपूर प्रमाणात येतात आणि फक्त श्रावणात आणि पावसात मिळतात. आणि ती पहिली स्वच्छ करून घ्यायची आहेत. मला फक्त पाच फुलं मिळाली आहेत. फुलं ओपन करून त्याच्यामधला जो दांडा असतो ना तो काढून टाकायचा. अजून एक दाखवते. चवीला अप्रतिम लागतात, गोड असतात चवीने, पौष्टिक, हेल्दी. ह्याची भाजीही बनवली जाते. तो जो मध्ये दिसतोय ना दांडा, तो देठासकट काढून टाकायचा आणि पाण्यामध्ये स्वच्छ करून घ्यायची. मध्ये कधी कधी मुंग्या किंवा किडे, कीटक वगैरे जाऊन बसतात फुलांमध्ये, तर स्वच्छ धुवून घ्यायची. आणि पाचच फुलं मिळाली आहेत, त्यामुळे पाच फुलांची मी भजी दाखवते. जर जास्त मिळाली नेक्स्ट टाईम तर मी भाजी पण दाखवेन. आणि अप्रतिम लागते. बऱ्याचशा ज्या भाज्या आहेत ना त्यांच्या फुलांच्या भाज्या किंवा भज भजी बनवली जातात. त्यात भोपळ्याच्या स्पेशली पानांची, नंतर फुलांची, त्याच्या देठांची भाजी, भजी सगळं बनवलं जातं. आता बेसन दोन टेबलस्पून, तांदूळाचं पीठ एक टेबलस्पून, भजी कुरकुरीत होण्यासाठी अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, सॉरी मालवणी मसाला घेतला, लाल तिखट नाही, हिंग पावडर एक पाव चमचा, लाल तिखट पण घेऊ शकता. मग त्याच्याबरोबर थोडी धनाजिरा पावडर अर्धा चमचा घ्या, मीठ चवीनुसार आणि अगदी पाव चमच्यापेक्षा पण कमी ओवा. पाचच फुले फुलं असल्यामुळे मी थोडंसंच बॅटर बनवते आहे. आणि हे पाणी घालून आता मस्त एकजीव करून घ्यायचं. एकीकडे तेल कडकडीत तापायला ठेवलं आहे आणि आपण बटाट्याची जशी भजी काढतो सेम तशीच भजी काढायची. ही भजी कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाच्या पिठामध्ये पण सेम मसाले घालून बनवता येतात. ती पण भजी मस्त आणि कुरकुरीत लागतात. मी टिपिकल मालवणी पद्धत आपली, म्हणजे नेहमी घरगुती भजी बनवतो त्या पद्धतीने बनवते आहे. आता हे बॅटर छान मिक्स करून घोटून एकजीव करून घ्या आणि त्याच्यात आता बुडवणार आपण. आणि भोपळ्याची फुलं कुरकुरीत तळून घेणार दाल राईसबरोबर खाण्यासाठी. जास्त मिळाले तर नुसती पण तुम्ही खाऊ शकता. एकीकडे तेल ठेवलं आहे कडकडीत तापायला. तेल कडकडीत तापलेलं पाहिजे कोणतीही भजी करताना, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. आता हे एक भोपळ्याचं फूल घेतलं आहे आणि ते छान ते बॅटरमध्ये कोट करणार मी.
आणि आपण तळून घेणार आहोत. मस्त चवीला अप्रतिम अप्रतिम लागतात आणि फक्त श्रावणामध्ये भोपळ्याची फुलं मिळतात. भोपळ्या भोपळ्याची फुलं, भोपळ्याची भाजी फक्त श्रावणात मिळते. आता हे छान लालसर गुलाबी रंगावरती खरपूस परतून घ्यायची. कुरकुरीत पण झाली आहेत बघा, परफेक्ट, तेल तापलेलं असल्यामुळे. आणि आस्वाद घ्या भोपळ्याच्या फुलांची भजी.